मधुमेह आणि डायबिटीज हे दोन्ही आजार वेगवेगळे आजार आहेत. मधुमेह होऊ नये यासाठी आम्हाला पाच टिप्स सांगा असं समजा विचारलं, पाच कशाला मी दहा सांगेन. आस्यासुखम स्वप्नसुखम दधिनी ग्राम्योदक अनुपरसः पयांसी नवान्नपानम गुडवैकृतम च प्रमेय हेतू कफकृच्च सर्वम. नऊ दहा गोष्टी तुम्हाला सांगता येतील. मधुमेह आणि डायबिटीज हे दोन्ही आजार वेगवेगळे आजार आहेत. डायबिटीज हा साखरेशी संबंधित असलेला आजार आणि ज्याचा रक्त तपासणीशी संबंध आहे, यंत्राशी संबंध आहे. आपल्याला डायबिटीस आहे की नाही, साखर वाढली की नाही हे रक्त तपासल्याशिवाय कळत नाही. मधुमेह मात्र कळू शकतो आणि त्याची काही लक्षणं सांगितलेली आहेत आणि त्या लक्षणांचा विचार जर केला तर प्रभूत अविलमूत्रता असं लक्षण सांगितलंय. वारंवार लघवीला होणं, भरपूर लघवीला, रात्रीच्या वेळेला गढूळ होणं, कंट्रोल न करता येणं, गरजेपेक्षा जास्ती तहान लागणं आणि गरजेपेक्षा जास्ती लघवीला होणं, विशेषतः रात्री झोपल्यानंतर नक्तमूत्रता असा आमच्याकडे शब्द वापरलाय. झोपल्यानंतर ज्यांना लघवीला वारंवार उठावं लागतं, ज्यामुळे झोपमोड होते, किडनींवरचा लोड वाढलेला असतो आणि मग मधुमेह होतो. मधुमेह होण्याची जी असंख्य कारणं आहेत त्याच्यामध्ये एक इंग्लिश औषधं हा पण एक हेतू असू शकतो आणि त्या औषधांचा दुष्परिणाम म्हणजे काय होतं तर किडन्यांवर त्याचा परिणाम होतो आणि किडनी आपलं फंक्शनिंग हळूहळू कमी करत असते. एका बाजूने साखर कमी करणारी औषधं घेतली जातात, दुसऱ्या बाजूने किडनींवर लोड वाढत जातो आणि मग क्रिएटिनिन वाढतंय. त्याचप्रमाणे साखर सुद्धा बॅलन्स करण्याच्या प्रयत्नात क्रिएटिनिन वाढत जात असतं. त्यामुळे साखर वाढवण्याचा प्रयत्न करणं हे शरीराची गरज असू शकते, त्यामुळे तुम्ही त्याच्यात कमी करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. शरीरातलं क्लेदाचं प्रमाण म्हणजे पाण्याचं प्रमाण, न पचलेलं पाणी म्हणजे क्लेद, आणि असं शरीरात जेव्हा जास्ती पाणी साठून राहतं तेव्हा जो आजार होतो त्याला मधुमेह असं म्हटलेलं आहे. माझ्या गेल्या बत्तीस वर्षात मी मधुमेहाचा एकही पेशंट बघितलेला नाही. का? कारण त्याचं लक्षणच असं सांगितलंय, मधुवत मूत्रप्रवृत्ती, मधाप्रमाणे, मध म्हणजे हनी, मधाप्रमाणे जाड, मधाप्रमाणे काळपट चॉकलेटी, मधाप्रमाणे चिकटपणा असलेली, मधाचा गोडवा असलेली, जशा गोड पदार्थांना त्या मुंग्या पटकन येतात, कीटक पटकन आकर्षित होतात, त्याप्रमाणे शरीराभोवती सुद्धा असे कीटक आकर्षित होतात. विशिष्ट पद्धतीने काही कीटक शरीराला येऊन चावणं किंवा शर्ट जिथे लावून ठेवलाय त्या घामाला एक विशिष्ट वास येणं, ह्या ह्या सगळ्या गोष्टी मधुमेहामध्ये सांगितलेल्या आहेत, त्याचे दुष्परिणाम पण सांगितलेले आहेत. होऊ नये म्हणून काय काय करायचं? पाण्यावर कंट्रोल ठेवा, पाणी जास्ती पिऊ नका, तहान लागली तरच पाणी प्या, जर तहान नसेल तर पाणी पिऊ नका, जेवढी तहान आहे तेवढंच पाणी प्या, नाहीतर तहान एवढी आणि बाटलीभर पाणी असं करण्याची आवश्यकता नाही. तहान शोष भागतच नाही कितीही पाणी पिलं तरी, हे प्रमेहाचं लक्षण असू शकतं. मग इथं आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की शरीरामध्ये अनावश्यक चरबी साठायला लागलेली आहे, व्यायामाची आपल्याला गरज आहे आणि जीवन पद्धतीमध्ये बदल करण्याची गरज आहे. जे अन्न आपण घेतलेलं आहे ते पचून बाहेर पडत नाहीये, ते सगळं साठून राहिलंय आणि जे साठलेलं अन्न असतं याच्यामधनंच मधुमेह होत असतो. त्यामुळे अन्नाला साठायला देऊ नका. पाणी जिथे साठलेलं असतं तिथेच शेवाळ धरायला सुरुवात होते. साठलंच जर नाही तर शेवाळ धरणारच नाही.
तसंच आहे, अन्न जिथे साठून राहतं, पाणी जिथे साठून राहतं तिथे चिकटपणा तयार होतो आणि मग तो किडनीमध्ये जाऊन अडकला की त्याला प्रमेह असं नाव सांगितलेलं आहे. वीस प्रकार आहेत, त्याच्यातला एक मधुमेह. आपण त्याचं कारण आणि उपाय असं जर लक्षात घेतलं तर पहिलं कारण पाणी कमी प्या, गरज आहे तेवढंच प्या. रात्रीचं संध्याकाळी सात नंतरचं जेवण बंद करा. जेवण लवकरात लवकर करा, म्हणजे अन्नाला बाहेर पडून जाण्यासाठी, अन्न पचन पूर्ण होण्यासाठी दोन तीन तासांचा वेळ आपण जास्ती देत असतो. व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे. व्यायाम जर केला नाही तरच शरीराला आयाम मिळत नाही. काही हालचाली व्हायला पाहिजे असतात, त्या हालचालीच जर झाल्या नाहीत तर शरीर तशाच अवस्थेमध्ये स्टॅग्नेशनमध्ये राहील किंवा अवरोधात्मक अवस्थेमध्ये राहील, खिचाव तसाच राहील आणि मग त्याचा त्रास तुम्हाला भविष्यामध्ये संभवू शकतो. बाकीच्या सगळ्या सिस्टीम्स कोलॅप्स होत जातात. लिव्हर, किडनी, डोळे, रक्तवाहिन्या, हृदय ह्या सगळ्या अवयवांवर जसे ती वाळवी पोखरून टाकते तसा हा मधुमेह आत्मशरीराला पोखरत असतो. ह्या गोष्टींचा विचार करा. तो जो श्लोक सांगितला, यापूर्वीचे मधुमेहाचे जे व्हिडिओ आहेत आपले, हे सगळे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं मला काय करायला पाहिजे. पाचाला दहा टिप्स दिल्या आहेत, एक टिप तरी वापरून बघा. एका महिन्याला एक टिप, एका वर्षामध्ये डायबिटीस नक्की रिव्हर्स होऊ शकतो. करून तर बघा. धन्यवाद.